सो हाय गाईज, आज आपण जाणार आहोत palghar आणि वेळ भेटला तर जाणार आहोत आपण केळवा बीच. सो आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात आम्ही कुठे कुठे फिरणार आहोत आणि कुठे कुठे जाणार आहोत. सो आमची पूर्ण तयारी झालेली आहे. इथून आम्ही बाईक घेऊन जातोय सोमट्यापर्यंत आणि तिथून मग इको फोर व्हीलर घेऊन जाणार आहोत. मग पुढे जे जे होईल ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सो आता आपण नॅशनल हायवेला निघालोय आणि आपण मनोरच्या दिशेने जातोय हायवेला. आणि इथून सोमट्यापर्यंत पोचल्यानंतर तिथून आपण फोर व्हीलर घेणार आहोत आणि फोर व्हीलर इको घेऊन आपण थेट गाठणार आहोत palghar, कारण palghar ला आपल्याला लहान मुलाचा आधार कार्ड काढायचा आहे आणि यासाठी आपण निघालोय palghar साठी. आता आपण मेंढवण खिंडपर्यंत पोचलोय. आता हळूहळू मनोरच्या दिशेने जाणार आणि मनोरला आपण आपल्या छोटीला आणि यश बाबूला घेणार आहोत आणि मग आपण palghar ला जाणार आहोत. आपण palghar ला बँक ऑफ महाराष्ट्र बँकेजवळ पोचलोय आणि बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेमध्ये लहान मुलाचे आधार कार्ड काढण्यासाठी गेलेले आहेत. आम्ही वहिनीस वगैरे बाहेर बसलेले आहोत. हाय गाईज, आज आपण आलेलो आहोत palghar मधल्या एका बीचवरती. तो बीच आहे केळवा बीच. सो आज आपण या बीचवरती फिरणार आहोत. केळवा बीच एकंदरीत कसा आहे, काय काय आहे हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सो तुम्ही बघा आणि आनंद घ्या. या ठिकाणी गेट आहे. गेटमध्ये आतमध्ये येण्यासाठी आपल्याला पर पर्सन 5 रुपये तिकीट आहे. ते काढल्यानंतर आपण थेट पोहोचू शकतो बीचवरती. यशसाठी चष्मा घेतोय, चष्मा पण तो लावू देत नाही. काय रे?
हात पकडा.
सो इथून आपण थेट पोहोचू शकतो बीचवरती. हा बीचवरती जाण्याचा रस्ता. आजूबाजूला छोटे मोठे आपल्याला स्टॉल बघायला भेटतात. तसेच या ठिकाणी गावठी केळी, नारळ वगैरे आहेत. सो आता जाऊया. आधी आपण दुपार झालेली आहे, भूक लागलेली आहे, काहीतरी खाणार आहोत आणि नंतर मग बीचवरती धमाल मस्ती करणार आहोत. आणि हा आपला यश बाबूसाठी आपण घेतलेला आहे चष्मा.
भरपूर सारे या ठिकाणी स्टॉल असतात. तुम्हाला नारळ पाणी पाहिजे, गोला पाहिजे, ज्या ज्या वस्तू लागेल नाश्ता करू शकता, आईस्क्रीम, कुल्फी, काय खायचं ते खा. चला, आणि समोर आपल्याला अथांग असा समुद्र किनारा म्हणजेच बीच, केळवा बीच दिसतोय. सो चला मग आता केळवा बीचला आपण जाऊया, बीचवरती आनंद घेऊया. आणि पर्यटकही मोठ्या प्रमाणात येतात, आलेले आहेत, त्यांचीही धमाल मस्ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. केलवाकर आपला भाऊ भेटला या ठिकाणी आणि दादानी घेतला आहे थंडा. सो आपण थंडासोबत चिपात भाऊ भेटलेत, खूप आनंद झाला. असं आहे, फिरता फिरता आपल्या क्षेत्रातील एखादा व्यक्ती भेटतो त्यावेळेस खूप आनंद होतो. सो आता दादानी घेतला आहे थंडा, सो थंडा घेऊया, त्याच्यानंतर जेवूया आणि नंतर आपण फिरणार आहोत. सो गाईज, आपण जेवण वगैरे केलेलं आहे कारण खूप सारी भूक लागलेली होती. मस्त एका ढाब्यामध्ये गेलो आणि गावठी पद्धतीचे जेवण जेवलोय. आणि आता जाऊया बीचवरती. सायकलिंग आहे, घोडागाडी आहे, भरपूर साऱ्या गोष्टी आहेत या बीचवरती. सर्व गोष्टी बघणार आहोत, एन्जॉय करणार आहोत, कारण आजचा दिवस पूर्ण धमाल मस्ती आपण या केळवा बीचमध्ये घालवणार आहे पूर्ण दिवस. सो तुम्ही बघा पुढे काय काय असणार आहे, काय बघायला तुम्हाला भेटेल. सो बीचवरती आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अशा सायकलिंग भेटतील. या सायकलीवरती बसून आपण फिरू शकतो, एन्जॉय करू शकतो. बघा या इथे सायकलिंग आहेत आणि इथे लहान मुलांची गाड्या आहेत. सो याच्यामध्ये बसून आपण त्यांना फिरवू शकतो आणि मस्त मजा करू शकतो. आलेले सर्व पर्यटक बीचचा आनंद घेताना आणि लहान लहान मुलांना बसवताना गाडीमध्ये, आपण ही यसला बसवणार आहोत गाडीमध्ये. त्याच्यासाठी कोणती गाडी सुटेबल होईल, चांगली आहे ती आपण बघतोय. सो आपल्याला भेटली ही गाडी, आता ती गाडीमध्ये बसूया आपण. सो आता आपण आपल्या यश बाबूला बसवणार आहोत गाडीमध्ये. सो आपला बाबू यश बसलाय गाडीमध्ये. तुमची वहिनीस पुनम आता बसवते. सो आपण यश बाबूला बसवलेला आहे गाडीमध्ये आणि 50 रुपये पर तिकीट आहे, म्हणजे एका मुलाला फिरवण्यासाठी 50 रुपये लागतात. आणि बाबू एकदम खुश आहे, आनंदात आहे. रिमोट कंट्रोल वरती ही गाडी आहे. आपला भाऊ दादा चालवतोय गाडी आणि गाडीमध्ये आपला यश बाबू जबरदस्त एन्जॉय करतोय, जातोय, फिरतोय.
सो आपल्या यश बाबूला सायकलवरती बसवलेलं आहे. आपले दादा भेटले, सबस्क्रायबर दादा. असं कुठे गेल्यानंतर भेटतात दादा, सबस्क्रायबर वगैरे, खूप आनंद होतो.
पोर किती मजा करीत ना बाबू. हात पकडाय नाही जमत. आला.
सो आता आपण बीचवर पोहोचलोय. बीचवरची धमाल मस्ती तुम्ही बघू शकता. <laughs> किती आनंद या बीचमध्ये सर्व पर्यटक घेताना. आणि केळवा बीचला खूप मोठ्या प्रमाणात पर्यटकही येत असतात. आता सध्या भरतीचा टाईम झालेला आहे, त्याच्यामुळे भरती येताना आणि पर्यटक आहेत त्या भरतीचा आनंद घेताना या ठिकाणी तुम्ही बघू शकता. सो आपण थेट पोचलोय समुद्राच्या पात्रात. अथांग असा हा समुद्र किनारा आणि या समुद्र किनाऱ्यावरती असं पाण्यामध्ये फिरणं ही एक वेगळीच मजा असते. तुम्हीही कधीतरी या केळवा बीचला या आणि आनंद लुटा. आम्ही तर खूप मजा केली, गाडीमध्ये बसलो, सायकल फिरवली, छोट्या गाडीत बाबूला बसवलं. अजून काहीतरी मजा मस्ती करणारच आहोत. सो पुढे बघा तुम्ही. काय ग पुनम, काय करस? <laughs>
याची फार मजा करत.
बाबूला. सो आपल्या केळवा बीचला भरपूर सारे आपले मित्रमंडळी, सबस्क्रायबर मंडळी भेटत आहेत. सो सर्वांना भेटून आनंद होतोय. चला मग आता परत एकदा आपण जाऊया पाण्यात आनंद लुटण्यासाठी. सो आम्ही घोड्यागाडीत बसलोय आणि काका आपला घोडीवाला आहे. सो पर पर्सन 30 रुपये आहे. घोडागाडीत बसण्याचा आनंद लुटण्याचा हा बीचवरती आहे, खूप वेगळीच मजा आहे. आणि आपला यश बाबू एकदम शांत बसलेला आहे. घोडागाडीत बसलोय आणि खूप मजा येते. आता पाण्यातून आम्ही जातोय, आपली घोडागाडी पाण्यातून जाते. वाव वा! आणि आपल्या सोबत बाबू सुद्धा आहे आणि मजा घेता घेताना राईड करतोय. वाव!
सो अशी ही बीचवरती येऊन फिरण्याची आणि मजा लुटण्याची मजाच वेगळी असते. दररोज येता येत नाही, पण कधीतरी महिन्यातून, वर्षातून, 2-4 महिन्यातून एकदा वेळ काढावी आणि अशा बीचवरती या, आनंद लुटा. आम्ही तर खूप आनंद लुटतोय आणि तुम्हालाही दाखवतोय. सो तुम्ही अजूनही या केळवा बीचला आले नसाल तर या आणि फिरा आणि एन्जॉय करा. सो आपण काकाच्या घोडागाडीत बसलेलो होतो. या घोडागाडीत आपण बसलेलो होतो आणि खूप मज्जा केली. खूप आनंद झाला या घोडागाडीमध्ये बसून आणि पाण्यातून सुद्धा राईड केली. सो आनंद, तुम्हीही या या केळवा बीचला आणि आनंद लुटा. यश बाबू, अजून आपला यश बाबू बसण्यासाठी सांगतोय का बसू बसू, पण आता संपला. सो आपले सबस्क्रायबर दादा भेटलेत, त्यांच्या सायकली आहेत आणि गाडी आहेत. सायकलिंगची राईडचे किती रुपये दादा? 100 रुपये. तिघे जण बसतात, म्हणजे कोणतीही सायकल घेतली तर 100 रुपये. आणि ती मोठी गाडी जी आहे ती राईडचे किती पर पर्सन? आणि दोघे बसणार, दोघांचे 150 रुपये. तुम्हीही अजून या केळवा बीचला आले नसाल तर या आणि या केळवा बीचचा आनंद घ्या. आम्ही तर खूप आनंद लुटलाय आणि गाडीत बसलोय, सायकलिंग केली, टांगा घोडीत बसलोय, घोडागाडी बसलोय, आनंद घेतलाय. आणि दादाने आपल्याला स्पेशली राईड करवली, त्याबद्दल धन्यवाद दादा. Thank you, thank you. Cycling सुद्धा आपल्याला करवली. सो खूप गरम झालंय, खूप सारी मजा केली. आता आपण गोळा घेऊया, गोळा खाऊया आणि नंतर थोडंसं बीचमध्ये फिरणार आहोत परत. सो आपण गोळा घेतलाय, मिक्स गोळा घेतलाय आणि आता मला खाण्याचा आनंद घेऊया, नंतर परत फिरणार आहोत. असे सरूचे भरपूर मोठ्या प्रमाणात झाडं या केळवा बीचला आहेत आणि या झाडांच्या सावलीमध्ये तुम्ही निवांत बसून आराम करू शकता आणि शांतता मिळवू शकता. या ठिकाणी छोट्या छोट्या ज्या काही खाण्याच्या टपऱ्या वगैरे आहेत त्या ठिकाणी तुम्हाला भाड्याने चटई सुद्धा मिळतील. 20 रुपये चटईचे भाडं असतं आणि चटई घेऊन या ठिकाणी तुम्ही निवांत मस्त आराम करू शकता, निजू शकता. भरपूर असे झाडं आहेत आणि या झाडामध्ये दररोजचे काम काम खाना हराम और जीना हराम, म्हणजे कंटाळून जातो. तर कधीतरी निवांत अशा ठिकाणी आलं पाहिजे, फिरलं पाहिजे आणि एन्जॉयमेंटसुद्धा केलं पाहिजे, जीवनाचा आनंदही घेतला पाहिजे.
असे पूर्ण ठिकाणी सरूची झाडं आहेत आणि या झाडांमध्ये आपण बसून निवांत आराम करू शकतो, आनंद घेऊ शकतो. सो असा हा केळवा बीच आणि या केळवा बीचला मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असताना आपल्याला दिसून येतात. सो चला मग, 4 वाजलेले आहेत, आता परतीचा प्रवास सुरू करूया. आजचा हा व्लॉग इथेच संपूया. तुम्हाला एकंदरीत हा पूर्ण व्लॉग बघून केळवा बीच कसा वाटला आणि या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी बघून तुम्हाला काय वाटलं ते कमेंट्स करून सांगा. तुम्ही कधी या केळवा बीचला आलेत की नाही आणि आले तर तुम्ही किती मजा मस्ती केली आणि केळवा बीच कसा आहे तेही तुम्ही कमेंट्स करून सांगा. भेटूया लवकरच पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना टाटा, बाय बाय.